नमस्कार, मी सुमेधा सरदेसाई. रोगनिवृत्ती, आपत्ती निवारण आणि शिव उपासना यात आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहोत केवळ आजाराचं योग्य निदान न झाल्यामुळे कशी वाताहत झाली. संपूर्ण शरीर कामातून गेलं. सतत गुंतागुंतीची वाढ होऊन अनेक शस्त्रक्रिया कराव्या लागल्या. दीड वर्षांच्या आमच्या अथक प्रयत्नांनी दोन काठ्या घेऊन थोडं चालता यायला लागलं, बाहेर जाऊन फिरता यायला लागलं. तसं सर्वांचं म्हणणं पडलं, पुढच्या सुधारणेच्या दृष्टीने तुम्ही कबीर बागेतच व्यायामाला जा. आणि ते अगदी खरं आहे हं. सगळ्यात जास्त सुधारणा तिथेच झाली आणि भरपूर आत्मविश्वास मिळाला. कबीर बागेचे सर्वेसर्वा डॉक्टर श्रीकांत विश्वनाथ करंदीकर उर्फ आचार्य योगानंद यांनी नारायणपेठ कबीरबाग मठ संस्था इथे संजीवन योग थेरपीची एकोणनव्वद साली स्थापना केली. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणारे मॅट सतरंजी घेऊन आसनं करू शकतीलच, पण ज्यांच्यात काही रोग विकृती आहे अशी माणसंसुद्धा काही साधनांच्या आधारे, उदाहरणार्थ पट्टे, दोऱ्या, उशी, लोड, त्याचप्रमाणे काही फर्निचर म्हणजे खुर्ची, बाक, विपरीत दंडासन यांचा वापर करून आरोग्यपूर्ण आयुष्य जगू शकतात, आपले दैनंदिन व्यवहार करू शकतात. संजीवन योग हा सर्वांना आरोग्य देणारा योग आहे. पुणे, महाराष्ट्र, भारत, परदेश येथील हजारो आणि लाखो लोकांना त्यांनी बरं केलं आहे. आधुनिक वैद्यकशास्त्र, मॉडर्न मेडिकल सायन्स आणि आपले पारंपरिक योगशास्त्र याची त्यांनी यशस्वी सांगड घातली. विविध व्याधींवर उपचार म्हणून आसनांची नवीन रचना केली. M B B S doctor तर ते होतेच. योग प्रशिक्षण त्यांनी पद्मभूषण योगाचार्य बी के एस अयंगार यांच्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते त्र्याण्णव दरम्यान घेतलं. गुरूंची अटच होती, किमान बारा वर्ष शिकलं पाहिजे. नंतर त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपल्या संशोधक आणि कल्पकवृत्तींनी तसेच अथक प्रयत्नांनी त्यांनी हा योग प्रकल्प सुरू केला. एकदा आम्ही रिपोर्ट घेऊन डॉक्टरांना भेटायला गेलो. सगळं बघून दर रविवारी सकाळी त्यांनी यायला सांगितलं. माझ्यासारखे अनेक रुग्ण त्यावेळेस येत असत. पहिल्या दिवशीचा मुख्य व्यायाम म्हणजे बाकावर भिंतीला पाठ टेकून पाय सरळ करून पावलांना एक फळी लावून पट्ट्यांच्या आधारे वीस मिनटं पाय सरळ ठेवले होते. दिसायला अगदी साधा प्रकार वाटत होता. इतके दिवस पावलं सरळ राहायची नाहीत, ती कायम अशी पडलेली असायची. आता ती सरळ केल्यामुळे कमजोर शिरांवर बरोबर ताण यायला लागला.
आम्ही इतके दिवस व्यायाम करत होतोच, पण तो सरधोपट व्यायाम होता. चालायचं म्हणून शरीराला दामटत होतो, चला रे चला रे करत. त्यामागे असा शास्त्रीय दृष्टिकोन नव्हता. इथे एकदा केलेला व्यायाम आठवडाभर पुरत होता. वेदना होत्याच. बाकाच्या एका बाजूला बसलं तर डाव्या पायाच्या शिरामुळे तो पाय जागच्या जागी ठार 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 उडायला लागला. थांबेच ना. डॉक्टर जिथे होते तिथून म्हणाले, काय बंदुकीतून गोळ्या सुटल्या का? मी हाताने पाय थांबवायचा प्रयत्न करायला गेले तर ते म्हणाले, अजिबात हात लावायचा नाही, आपलं आपण बघायचं आणि आपला रेकॉर्ड ठेवायचा. सुरुवातीला साधा व्यायाम होता. एकदा तिथे गेले असताना डॉक्टर म्हणाले, काय आज खांदे दुखतायत का? मला लांबून येताना त्यांनी बघितलं होतं. मी म्हटलं हो, पाय पूर्ण भार पेलत नाहीत ना, त्यामुळे खांद्यावरती जोर येतो. लगेच त्यांनी त्यांचे हात पुढे केले, म्हणाले, यावर हात ठेवून उठ, उभी राहा आणि बस. ते केल्यावर परत सहा इंच उंचीवरती हात ठेवले आणि म्हणाले, परत तसंच कर. ते झाल्यानंतर परत सहा इंच उंचीवरती हात ठेवले, म्हणाले परत तसंच कर. आता तीन वेळा तू उठलीस आणि बसलीस. उठताना केव्हा असं वाटलं तुला की खांद्यावरती जोर कमी आला आहे? मी म्हटलं दुसऱ्यांदा उठताना जोर कमी आला. ते अंतर तीन फूट आहे. आपल्या काठ्या, वॉकर सर्व काही तीन फुटांवर सेट करून ठेव, म्हणजे खांद्यावरती वजन कमी येईल. शेजारच्या बाकावर हाताची कोपरं ठेवून उठायचा प्रयत्न करायचा, म्हणजे पाय आणि कमरेवर जोर कमी येईल. खिडकीच्या गजांना हुक लावून मोठी दोरी घ्यायची, खुर्चीवर बसून दोरी आपल्या भोवती घ्यायची म्हणजे पडणार नाही. उठ बस आणि हाताचे व्यायाम तिथे करायचे. तीन चार महिन्यांनी जमिनीवर बसता यायला लागलं, मग जनी जमिनीवर व्यायाम सुरू झाला. डॉक्टरांच्या दोन्ही मुली तनुजा, प्रिया, भिडे मॅडम, साठे सर अनेक जण व्यायाम घ्यायचे. सुरुवातीला स्नायू दुखायचे, पण सहा महिन्यांनी व्यायाम झेपायला लागल्यावर तो वाढवायचं ठरवलं. डॉक्टर म्हणाले, तुझ्याकडून व्यायाम करून घ्यायची जबाबदारी जर कोणी घेत असेल तर आठवड्यातून तीनदा ये. मी साठे सरांना विनंती केली तर ते आनंदाने तयार झाले. त्यांचं नावसुद्धा आनंदच होतं. ऑगस्ट शहाण्णव ते दोन हजार दोन म्हणजे मी जात होते तोपर्यंत ते येत होते आणि माझ्या आधी आलेले असायचे. वडिलांसारखी माया त्यांनी केली. काही ऋणानुबंधच असतात आपले. दोन वर्षांनी तेथील एका कार्यक्रमात डॉक्टरांनी माझे अनुभव मांडायची मला संधी दिली. अनेक रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक तिथे निवासी शिबिरासाठी आलेले होते. ते नंतर भेटून म्हणाले, तुम्ही बोलत होता तर आम्हाला असं वाटत होतं कोणी आमचेच अनुभव आणि आमच्याच वेदना सांगताय म्हणून. तेव्हाच मी ठरवलं होतं संधी मिळाली तर आपले अनुभव आपण मांडायचे.
तीन चार वर्ष झाल्यावर व्यायाम आसनं चांगली करता यायला लागली. सर्वांगासन, शीर्षासन, हलासन, विपरीत दंडासन, पालथं पडणं, रांगणं, स्टॅटिक लेग स्ट्रेच, सायकलसारखे पाय हलवायचे, खांद्यावर काठी घेऊन उभं राहायचं आणि सर्वात शेवटी गोमुखासन, ते जरा कठीण पडायचं. सगळं झालं पण सुटं चालता येत नव्हतं. डॉक्टर पण म्हणायचे, तुझ्या हातात काठी आहे ना काठी, ती माझी सवत आहे. मी म्हणायचे हो, पण सध्या सवत माझी लाडकी असं म्हणायला लागत आहे, कारण ती सुटत नाही आहे ना. ते म्हणायचे, हे बघ, कधीही नाराज आणि निराश व्हायचं नाही, प्रयत्न करत राहायचं. सुधारणांना पण मर्यादा असतात. एक वेळ येते आणि प्रगती थांबते. सुटं चालता आलं नाही असं समज, परमेश्वराची इच्छा आहे, तू अनाठाई धावपळ करू नयेस. त्यांनी तुला एक चौकट आखून दिली आहे, त्यात तू काम करायचं आहेस. बाहेर जाणारी सगळी माणसं काही शहाणी सुरती नसतात. आपल्या अपेक्षाच ढीगभर वाढवून ठेवायच्या आणि सतत त्याच्या मागे धावायचं, ह्याच्या मागे, त्याच्या मागे, त्याच्या मागे, म्हणून ती गर्दी कायम जास्त दिसते. तू शांत आयुष्य जग, वाचन कर, लिखाण कर. आणि अगदी बोला फुलाची गाठ म्हणतो ना, तसंच झालं. सदाशिव पेठेत आमचे स्नेही रेखा आणि प्रदीप उपाध्ये यांचं प्रपंच वाचनालय होतं. येता जाता आम्ही भरपूर पुस्तकं आणि मासिकं आणायचो. त्या दिवशी मानिनी मासिक आणलं होतं. त्यात त्यांनी अडीचशे शब्दात लेख मागवले होते. मी लिहून पाठवलं. चार पाच दिवसांनी संपादक माधव कानिटकर स्वतः घरी आले. तू जे लिहिलं आहेस ते अगदीच लहान आहे, मोकळेपणाने सर्व काही लिही, कितीही पानं झाली ना तरी मी ते छापीन, असं म्हणाले. तो अकरा पानांचा जिंकुनी मरणाला हा लेख नव्याण्णवच्या दिवाळी अंकात त्यांनी छापला. तेव्हापासून माझं लिखाण सुरू झालं. हे श्रेय डॉक्टरांचंच आहे. तो लेख वाचून ते म्हणाले, कबीर बागड, तू अगदीच त्रोटक लिहिलेस गं. मी म्हटलं, आधी इतक्या घटना घडल्या आहेत आणि पहिल्यांदाच मी लिहिते आहे. परत संधी मिळाली ना तर जरूर मी त्याची भरपाई करीन. एकदा म्हणाले, तुला कालचीच एक गोष्ट सांगतो. इथून मी घरी निघालो. एक काका पांढरी काठी हातात घेऊन चाचपडत चालले होते. पूर्वी पण बऱ्याच वेळा मी त्यांना बघितलं होतं. जवळ जाऊन त्यांना विचारलं, काका कोणत्या भागात जायचं आहे? ते म्हणाले, टेलिफोन एक्सचेंजच्या पुढे. मी म्हटलं, मला पण तिथूनच जायचं आहे, बसा मी सोडतो तुम्हाला. ते बसले आणि आम्ही निघालो. टेलिफोन एक्सचेंज जवळ यायला लागलं तशी माझी चलबिचल, यांना कळणार कसं, कारण दिसत नाही. पुढच्या गल्लीत आलो आणि मला म्हणाले, आता डावीकडे वळा आणि येणाऱ्या तिसऱ्या बिल्डिंगच्या गेटशी थांबा. मला राहवलं नाही म्हणून त्यांना विचारलं, तुम्हाला कसं कळलं हो? तर ते म्हणाले, अहो त्यात काय अवघड आहे, या कोपऱ्यावर आलं की वाऱ्याची दिशा बदलते आणि जिथे वाऱ्याची दिशा बदलते तिथे आपण वळायचं असं मी ठरवलं आहे. रोज मी चालत येतो आणि चालत जातो. बघ, परमेश्वरांनी प्रत्येकाला काही ना काही ती दिलेलं आहे. गरज आहे ते ओळखण्याची की आपल्याला काय दिलं आहे.
एकदा त्यांनी शेवटचे चार मणके आपल्या बोटांनी असे बरोबर धरले की मला एकदम ताकद वाटायला लागली. म्हणाले, आता काठी सोड आणि पावलं टाक. छान चालता यायला लागलं. हे तुझं खरं दुखणं आहे गं, शेवटचे चार मणके, पण त्यावर काहीही इलाज नाही. डॉक्टर म्हणजे अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व, निराशा जवळपास फिरकणारच नाही. कधीकधी मला चतुष्पाद प्राणी म्हणायचे, दोन पाय आणि दोन काठ्या घेऊन चालते ना म्हणून. मी कबीरबाग आणि त्यांचे असंख्य साधक यांच्यातर्फे डॉक्टरांना विनम्र श्रद्धांजली. त्यांचं कार्य कबीरबागेमार्फत असंच पुढे चालत राहावं अशा सदिच्छा व्यक्त करते. सर्व photo Donna Pointer, Michigan, America हिनी काढले आहेत. पहिल्यांदा ती आली तेव्हा मी कशी होते आणि दोन वर्षांनी ती आली त्यावेळेला माझ्यात किती प्रगती झालेली होती ह्याचा तिने रेकॉर्ड ठेवला होता. आम्ही तेव्हा फोटो काढण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हतो, तिने काढले म्हणून आमच्याकडे फोटो आहेत. उपासनेमध्ये यावेळेला आपण बघूया प्रसिद्ध आणि विश्वव्यापी शिव षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. आसी नः संभवात असे एक ब्रह्मसूत्र आहे. काही साधना एका ठिकाणी बसून करायच्या असतात. ओम नमः शिवाय हा मंत्र एक वेळ, एक ठिकाण आणि एक संख्या ठरवून केला तर जास्त फलदायी ठरतो. मी रात्री साडेआठची वेळ आणि अकरा माळा असं ठरवलं होतं. माझ्यासारखी व्यक्ती जिचं सर्व काही गेलं आहे अशा वेळेला व्यायाम पण खूप करायला लागतो आणि साधनासुद्धा खूप करायला लागते. आपण सुद्धा याचा अनुभव जरूर घ्या. माझा व्हिडिओ जर आपल्याला प्रेरणादायी वाटत असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर आपण माझ्या चॅनलला आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.